नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, जर तुमच्या विरुद्ध न्यायालयामध्ये कुठल्या केसेस चालू असतील, criminal cases म्हणजेच फौजदारी केसेस किंवा Civil cases, दिवाणी केसेस, अशा जर केसेस तुमच्यामध्ये कोर्टामध्ये चालू असतील तर तशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला केसेस तर आता तुमच्या कोर्टामध्ये चालू आहेत पण तुम्हाला कोर्टामध्ये यायला जमत नाहीये, तर ह्या गोष्टीसाठी पर्याय काय? तर कायद्यामध्ये तरतूद आहे एक्झम्पशन म्हणून, उपस्थिती माफ करण्यात यावी अशी कायद्यामध्ये तरतूद आहे. तर तुम्ही जर समजा तुमच्या कोर्टामध्ये केसेस आहेत, तुम्हाला त्या केसेस लढायच्या आहेत कोर्टामध्ये, पण पर्सनली तुम्ही स्वतः कोर्टामध्ये येऊ शकत नाहीये काही इतर कारणांनी, पण तुमचे वकील साहेब जे असतील ते तुमच्या बिहाफमध्ये त्या केसेस कोर्टामध्ये लढतील तुमच्यासाठी, असं जर तुमचं म्हणणं असेल. आता कोर्टामध्ये समजा तुम्हाला यायचं नाहीये त्या केसेसमध्ये, काही कारणास्तव तुम्हाला जमत नाहीये, तुम्ही जर व्यापारी असाल, काही बिझनेस असेल तर तुम्हाला तुमचा कामधंदा सोडून कोर्टामध्ये तारखेवर यायला जमत नाही, किंवा तुम्हाला काही मेडिकल इमर्जन्सी म्हणजे तुमची तब्येत खराब असते किंवा कुठला आजार आहे तर त्या कारणाने तुम्हाला कोर्टात यायला जमत नाही, किंवा तुम्ही बाहेर देशात राहतात किंवा इतर कुठे राहतात तर त्या कारणामुळे, येण्या जाण्यामुळे, व्यवसायामुळे किंवा इतर कोणत्या कारणाने तुम्हाला कोर्टामध्ये तारखेला यायला जमत नाहीये, तर तशा केसेसमध्ये तुम्ही कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये तुमची उपस्थिती माफ करण्यात यावी जेव्हापर्यंत ह्या केसेस चालू आहेत त्या वेळेपर्यंत, असा अर्ज देऊ शकता. परमनंट एक्झम्पशनचा अर्ज तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता. मग जर समजा तुम्ही हा अर्ज कोर्टामध्ये दाखल केला तर तुम्हाला कधीच कोर्टामध्ये यायची गरज पडणार नाही का? तर तसं नाहीये. तुम्हाला ज्या वेळेस न्यायालय, कोर्ट तुम्हाला बोलवेल कोर्टामध्ये की तुम्ही ह्या तारखेला कोर्टामध्ये उपस्थित राहा, तुमची गरज आहे कोर्टामध्ये, तर त्या तारखेला तुम्हाला कोर्टामध्ये उपस्थित राहावं लागेल. म्हणजे प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये उपस्थित न राहता तुम्ही ज्या वेळेस तुमची अत्यंत गरज आहे त्याच वेळेस तुम्ही कोर्टामध्ये उपस्थित राहू शकता, असं तुम्ही कोर्टाला कळवू शकता तुमच्या त्या उपस्थिती माफीच्या अर्जामध्ये, परमनंट एक्झम्पशन ॲप्लिकेशनमध्ये. तर नक्की कोणते कारण असतात ज्या कारणांनी तुम्ही ते परमनंट एक्झम्पशन ॲप्लिकेशन कोर्टामध्ये देऊ शकता? आता जसे मी थोडक्यात कारण सांगितलेले काही, तुम्ही जर व्यापारी असाल, बिझनेसमॅन असाल, तुम्हाला तुमचा व्यवसाय सोडून कोर्टामध्ये प्रत्येक तारखेला यायला जमत नाहीये, किंवा तुम्हाला काही मेडिकल इमर्जन्सी आहे म्हणजे काही त्रास वगैरे आहे कोणत्या गोष्टीचा, शारीरिक त्रास, काही आजार वगैरे आहे त्या कारणाने, किंवा तुम्ही वरिष्ठ नागरिक आहात, सिनियर सिटीजन आहात, हे कारण असू शकतं, किंवा तुम्ही बिझनेसमॅन म्हणजेच बाहेरच्या देशामध्ये राहतात किंवा कुठे अशा ठिकाणी नोकरीला आहे की तिकडनं तुम्हाला नोकरी सोडून तुम्हाला कोर्टात यायला जमत नाही, किंवा अजून काही कोणते कारणं असू शकतात ज्या कारणाने तुम्हाला कोर्टामध्ये केसेस अटेंड करायला, केसेस ज्या तुमच्या चालू आहे कोर्टामध्ये त्या प्रत्येक तारखेला यायला जमत नाहीये. जे कारणं असतील तुमचे ते म्हणजे जे खरे कारणं असतील ते तुम्ही तुमच्या अर्जामध्ये सांगायचे की ह्या कारणांमुळं तुम्ही कोर्टामध्ये येऊ शकत नाहीये, म्हणून जेव्हापर्यंत केस चालू आहे माझी उपस्थिती माफ करण्यात यावी, पण ज्या वेळेस न्यायालय तुम्हाला कोर्टामध्ये बोलवेल त्याच वेळेस तुम्ही येऊ शकता. तर आता नक्की कोणत्या केसेसमध्ये हे असे अर्ज देता येतात बघा, ज्या दिवाणी केसेस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता, ज्या criminal cases जशा की मारामारीची केस झाली, चोरीची केस झाली किंवा चिटिंगची केस झाली, किंवा पत्नी 498 अ ची केस दाखल करते आणि नवीन कायदा आता भारतीय न्याय संहिता ह्या कायद्यामध्ये सेक्शन 85 आहे. जुना सेक्शन होतं 498 अ भारतीय दंड संहितेमध्ये ते सेक्शन होतं, पण आता ते 498 अ हे जे सेक्शन आहे हे नवीन कायदा म्हणजे भारतीय न्याय संहिता ह्या कायद्यामध्ये आहे. किंवा अजून काही इतर प्रकारच्या वेगळ्या criminal cases असतील किंवा Civil cases असतील, या अशा केसेसमध्ये तुम्ही तुमचा परमनंट एक्झम्पशनचा अर्ज देऊ शकता. जर समजा न्यायालयाने तुमचा परमनंट एक्झम्पशनचा अर्ज मंजूर केला, म्हणजे तुमची उपस्थिती माफ करण्याचा अर्ज मंजूर केला जेव्हापर्यंत केसेस चालू आहे तेव्हापर्यंत, पण तुमचे वकील जे असतील ते ॲटलिस्ट कोर्टामध्ये उपस्थित पाहिजे तुमच्या बिहाफमध्ये ती केस कोर्टामध्ये लढण्यासाठी, मात्र हे गरजेचं आहे. आणि जेव्हा कधी कोर्ट तुम्हाला बोलवेल की ह्या तारखेला तुमची उपस्थिती गरजेची आहे तर तुम्ही त्या तारखेला कोर्टामध्ये जाणं बंधनकारक असतं. ओके, जर अजून काही आपल्या काही प्रश्न वगैरे असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल ह्या उपस्थितीच्या संदर्भामध्ये तर ते तुम्ही विचारू शकता. आणि हा जो उपस्थितीचा जो अर्ज आहे, उपस्थिती माफ करण्यात यावी, तुम्ही हा एका तारखेसाठी सुद्धा देऊ शकता किंवा जेव्हापर्यंत केस चालू आहे संपूर्ण त्या वेळेपर्यंत तुमची उपस्थिती माफ करण्यात यावी त्या वेळेसाठी सुद्धा देऊ शकता तुम्ही. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. ओके, धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.